कारण मनुष्य देह मिळणं म्हणजे कठीण आहे बघ. कारण आपल्याला वाटतं की आलो, पण आपल्या जीवाचं आपण कसं करतो. कारण मनुष्य देह मिळण्याला फार पुण्य, अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पेठावं. कारण अनंत जन्मी जन्मी असणारे. मला एक बाई म्हणली की तुम्ही आता कशाला ज्ञानेश्वरीच्या ओव्या शिकायला, आता काय करायचं? पण मी घेऊन जाणार आहे, मला जाणीव आहे त्याची की मी ज्ञानेश्वरीच्या ओव्या बरोबर घेऊन जाणार आहे आणि इथलं जे इथंच टाकून जाणार आहे. कारण देहसुद्धा बरोबर नाही, देह काळाचे धनुकुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? कारण इथं आपलं काहीच नाही. आलो तितके आपण एकच करायचं याच्यातून की आपल्याला जायच्या आला आपण शिदुरी नीट घ्यायची, आपण आपल्या जायच्या आला आपलं कर्तव्य नीट करायचं, आपल्या जायच्या आला आपले आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडावे. कारण संसार तर केल्याशिवाय पर्यायच नाही, करावंच लागतं. मनुष्य देह किती चांगला आहे, मनुष्य देहाला आल्यावर काय करावं लागतं, मनुष्य देह आल्यावर होतं काय जीवाचं. कारण नर करणे को नारायण होऊन जा. कारण आपण जर केलं तर चांगलं केलं तर चांगलंच होते, आणि गेलो मार्गाने दुसऱ्या तर तसंही होतं, काही नाही तिथं. कारण भगवंत काही बघत नाही, म्हणजे भगवान काही बघत नाही. भगवान असा आहे, आता लाईट लावलेली असती लक्षात ठेवा, ती लाईट चोराला म्हणती का तू चोरा आलास म्हणून? नाही म्हणत. बरं आपण काय तिथं तिच्या संग्रहात तुम्ही हे करायलात का म्हणती का? नाही म्हणे. मग नको करू म्हणती का? नाही. तसा भगवान साक्षी आहे. कारण ज्ञानेश्वरी त्याचं साक्षीच नाव सांगितले, ते करू नका म्हणत नाही आणि कराय म्हणत नाही. ज्याचं जसं करायचं तसं करा आणि ज्याचं जसं फेडायचं तसं फेडा. म्हणून आपल्याला कर्म सांगितलेले आहे. कारण आपण कर्म नीट करायचं ह्या आल्यावर, कारण मृत्यू लोकावर येण्यावर आपल्याला जायचं तर आहे, नक्कीच जायचं आहे, पण आपण कर्मानं नीट असणार आहे. कारण आपण शिदुरी नीट केली तर आपल्याला काहीतरी आहे. आपल्या जो आपलं मुशापरीला चालवत आपण चालवत समजा एखाद्या गाडीत बसून चाललो तर गाडीत बसल्यावर आपण काय केलं, कारण आपल्याला जायचं मन माहीत होतं, परंतु शेजारणीनं काही सकुबाई गकुबाई असल्याचं त्यांनी घेतले, काही घेतलं का हो तुम्ही, घेतली का काय दशमी गिशमी बांधून? तर हो बाय दशमी घेतल्या बांधून, पण माझ्यासारखीनं खापरं बांधून घेतली, म्हणजे पाहता येईल पुढची पुढे खापरं बांधले चारून घेतली. पुन्हा आता गाडीतून खाली उतरल्यावर आणि कुठं दसम्या खायला गेल्यावर मिळन का काय ती भाकर, काय खावं लागन खापर. तसे आपण दुरून आलो मिगा दुःख झाले दारुण यावया होते, हेच कारण. कारण आपण खापरं बांधून आणल्यावर खापरं खावं लागते, लक्षात ठेवा. आपण शिदुरी आणलेली तर आपल्याला शिदुरी खावं लागेल. कारण शिदुरी कोणती? नामस्मरणाची चाना किंवा नाम आपल्याला हरी आला आता मग कैशी भय चिंता. एकदा देव आपल्याकडे आले आपल्याला देव कमी पडू देत नाही, एवढी गोष्ट खरी अनुभवाची गोष्ट आहे. कारण देव आपलासा करून घेण्याकरता काय लागतं? भक्ती प्रेम असणार. कारण श्रद्धा भक्ती बढाया, श्रद्धा पाहिजे आणि भक्ती पाहिजे. कारण संत सेवा घडाई आहे, आपल्या घरातल्या वडील माणसाची सेवा घडाई, आपण देवाची सेवा घडाई, हे श्रेष्ठ आहे. कारण वडिलांची सेवा करणं म्हणजे काही सामान्य गोष्ट नाही. कारण शास्त्रात सांगितले बाबा, मी काही मनानं बोलणार की 60 वर्षाचा झाल्यावर तो घरात देव होत असतो, असं शास्त्र आहे. शास्त्रानं बोलायचं, आपल्याला काय करायचं तिथं बोलून. कारण आजकाल कसं झालंय, फार विटंबना चालली. पण नाही बाबा, मनुष्य प्रत्येकाच्या देहामध्ये भगवान आहे, कारण घटामठात भगवान आहेत असं सांगितलेलं आहे. असं आहे. कारण मनुष्य देहाला एकदा काय झालं, कारण एक मनुष्य होता, त्या माणसाला असा आपला हिरो केला, प्रारब्ध उदायला आल्यावर तसं होत असतो. एक दिवशी गेला तर त्यांना खांड थोडं की हांडाच सापडला. कशाचा? हिऱ्याचा. हिऱ्याचा हांडा सापडला, पण जाणीव नाही ना, जाणीवच नाही की हिऱ्या ती का गार आहेत काय म्हणून. आता जेवारी आलेली होती, त्यांना ते हिऱ्याचा हांडा न्याला. म्हणला कुठं दगड हुडकीत बसायचं, काय करायचं म्हणला. बरं झालं म्हणला हे दगडं मिळाले छान, बारीक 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 हिरे होते बरं त्याच्यामध्ये, लक्षात आणा. कळालंच नाही आपल्या, तसं आपल्याला मनोरदेहाचे आहे म्हणून कळतच नाही की काय करायला आलोत म्हणून. आपण केवळ संसाराकरता नाही आला, संसाराकरता लक्षात ठेवा, संसाराकरता करावा लागतो संसार. कारण हे कसं आहे, गोळाभर अन्न लागतं, दुपारच्या आला सगळं लागतं आहे बा. कारण निवारा पाहिजे, आहार निवारा हे सगळं पाहिजेच. पशु काय जाणे पाप पुण्य, पशाला काही पाप पुण्य नाही, कुठंतरी झाडात बसायचं खायचं, आपल्याला सगळंच आहे. कारण आला अतीत अभ्याती किया गा धन्यग्रस्त आश्रम असा आपला, कारण आपण आल्यावर सगळंच करावं लागतं. आता त्या माणसाला एवढा हंडा सापडला हिऱ्याचा, पण याला मळ्यावर त्यानं, मळ्या कशाला म्हणतात मळा, कारण ज्वारी राखायला एक मोठा वाटा केलेला असतो मिवडीवर, पहिलं होतं, आता काय ते आम्हाला काही माहीत नाही, मी खूप दिवसाची. मग त्या आपला त्यानं ते हांडा नेला आणि मळ्यावर ठेवला. घाल घोपणीत दे फेकून, घाल घोपणीत दे फेकून, घाल घोपणीत दे फेकून, सगळे हिरे टाकून दिले त्यानं. कळालंच नाही ना, कळतच नाही माणसाला. हिरे टाकून दिले त्यानं सगळे, एक हिरा चांगल्या रत्न पारख्याला सापडला. अरे अरे म्हणला, हे कुठून सापडला, कसं काय आला म्हणला, मग कोणी घातलाय काय केला. तर आला त्या माणसाकडं, म्हणला कुठून आणलेस रे दगड, तो कशाचे आहेत रे? ते म्हणला हांडा सापडला होता म्हणला, मोठाची मोठा होता, लय भाला हांडा होता एवढा मोठा, त्याला टाकून म्हणला, पाखरं लाकड्याकरता टाकला हो म्हणला, पाखरं सगळे हाकले म्हणला, तिशी एक ज्वारीचा दाना खाऊ द्याला नाही. येडं असतं माझ्यासारखं माणूस, त्याला कळतच नाही काय असं. ते दिलं म्हणला सगळं फेकून. अरे म्हणला तुला कळालं नाही रे म्हणली बाळा. मग तो असणारा चल म्हणला आपण जाऊ हिरे रत्नाकडे, रत्न पारख्याकडे. तो नेला तिथं, तिथं त्याची किंमत सांगितली. तशा वेळात 10,000, कोणी 17,000, कोणी 20,000, कोणी 25,000, कोणी लाख, कोणी 2 लाख, अरे म्हणला, इतक्या किमतीचे दगड होते का माझ्याजवळ? तसं आपल्याला कळत नाही एवढ्या किमतीचा आहे, कारण हे कसं आहे, रत्नासारखा आहे, रत्नासारखा. नर करणे को नारायण हो जा, आणि नाही केलं तर नरकाला जायचं असतं. कारण माणसाने वागावं, कसं वागावं, मनुष्य सगळेच असे वागून पाप कुठं होईल? यमराजाचं दरबार मोकळं पडन, तसंही जमत नाही ना, कारण त्यांची व्यवहार तुला पाहिजे ना, कोणाचा? धर्मराजाचा. इकडं असणारे वैकुंठी जाऊन काय बा करा, हे तुकोबानी म्हणा, आपण तुम्ही म्हणावं का? कारण या ठिकाणी आपल्या उद्धाराकरता आपल्याला साधू संत येतात. कारण येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. आपल्याला सांगण्याकरता साधू संत रात्रंदिवस येते, सांगत येत तळमळीनं. कारण साधू संत कशाची अपेक्षा करीत नाही, कारण बुड तसे जेन देखवेना डोळा म्हणून कळवळ आलेला. कारण साधू संत येतो, तुकोबाने जीव कशामुळे घातला, प्राण आपला ठेवला, पण कशी कीर्ती करून गेले, कोणामुळे गेले? आपल्यामुळे आलते बरं का, खास आपल्यामुळे आलते. ज्ञानोबा कोणामुळे आले? कारण धरून अवतार, त्याने अवतार कोणामुळे धरला? तुमच्या आमच्याकरता धरला. कारण अवतार धरण्याचं कारणच आहे. कारण कसं होतं, गीता केली होती भगवंताने, कुरुक्षेत्राच्या ठिकाणी गीता सांगितली, पण ती कोणाला काही संस्कृत भाषा कळच ना. मग भगवंताने असणारा महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वराने अवतार घेतला आणि संस्कृतची भाषा प्राकृत करून दाखविली आपल्याला. आज ती ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरी वाचा, निदान नाही म्हणलं तर रामकृष्ण हरी तरी म्हणा की, नाही आलं नाही येऊ द्या, जे असन ते असन. कारण आमच्यासारख्याला पहिल्या जुन्या बायकांना अजिबात ज्ञान नाही, कारण शाळाच नव्हत्या ना. बरं शाळा उघडल्या कुठं जायचं नाही पोरगावाला. बरं ती 8 वर्षाची झाली की ती फारच मोठी झाली, तिला बाहेर जाऊ द्यायचं नाही, कोंडू कोंडू धरीन जीव, अशी आमची गत्य झालेली. पण असो काही मागलं पूर्वीचं पुण्य होतं, कारण पुण्यामुळं काय होत नाही. कारण जसं आपल्याजवळ पैसा असं आपण काही गोष्टी करतो तसं पुण्यही पाहिजे, कारण पुण्याचा साठा जवळ असल्यास वाया जात नाही. कारण आपण नेहमी असणारं सत्कर्माचं करीत राहावं, नेहमी असणारं आपण चांगल्या कर्माचं प्रवृत्त व्हावं, चांगल्या कर्माकरता त्या तळमळ करावी. कारण आपण असणारे कुठून आलो, लांबून आलो, कारण खूप जन्म घेऊन आलेलो आहे. आलोच ना नरदेहाला, तर नरदेहाला आल्यावर चितानंद पदवी घेणे, कारण नरदेहाचे साधने असं असणारा आपण याच ठिकाणी असणारा. तुम्हाला मी खूप सांगितले, चुकलं असलं तर माफ ठेवा, माझी मला राहू द्या, चांगलं आलं तर तुम्ही ऐका, नीट ऐकून घे करा, काय असतं ते शेअर करा. आता मला आतापासून माहीत नव्हतं, तुम्ही ऐका. या ठिकाणी पूर्ण विराम.